राज्यमंत्रीच्या गावात पिण्याच्या पाण्यासाठी महिलांचा एल्गार. आता नुकत्याच महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीत पुसद विधानसभामधून आमदार इंद्रनील नाईक हे भरघोस मताने विजयी झाले. या निवडणुकीदरम्यान आमदार इंद्रनील नाईक यांनी पुसद तालुक्यातील माळपठारावरील पिण्याच्या पाण्याची समस्या मार्गी लावून देण्याचे आश्वासन दिले, परंतु हे आश्वासन फक्त निवडणुकीपुरतेच होते हे आता सिद्ध झाले आहे. कारण उन्हाळा लागण्या अगोदरच फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच माळपठारावरील गावांना पिण्याच्या पाण्याची समस्या जाणवत आहे. याचेच एक उदाहरण म्हणजे आज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पुसद तालुक्यातील सावरगाव गोरे येथील महिला व काही पुरुषांनी सावरगाव गोरे येथील ग्रामपंचायत सरपंच यांना दोरीने बांधून घरातील घागरी घेऊन पुसद येथे प्रशासकीय कार्यालयासमोर मोर्चा आणला. विशेष बाब म्हणजे सन दोन हजार बावीस पासून या गावात जलजीवन मिशनचे काम सुरू आहे, परंतु ते अद्यापही पूर्ण झाले नाही व नागरिकांना पिण्याच्या पाण्याची सोय झाली नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी असे अनोखे आंदोलन केले. याबाबत तेथील नागरिक हे सकाळी अकरा वाजता उपविभागीय अधिकारी साहेब पुसद यांच्या कार्यालयात जाऊन आंदोलन केले व त्यानंतर तहसील कार्यालय आणि त्यानंतर पंचायत समिती पुसद येथे आंदोलन केले. पुसद पंचायत समिती येथे गेल्यानंतर गटविकास अधिकारी यांनी नागरिकांचे म्हणणे ऐकून घेतले, परंतु या प्रकरणाबाबत सर्व अधिकारी यांनी आपापली जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला. सायंकाळी पाच वाजेपर्यंत हे आंदोलन चालले, परंतु यावर कोणताही तोडगा निघाला नाही. त्यामुळे यावेळी सुद्धा नागरिकांच्या हातात निराशाच आली. स्वच्छ पिण्याचे पाणी हे नागरिकांची मूलभूत गरज असताना राज्यमंत्रीच्या गावात नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी आंदोलन करावे लागत आहे, ही अत्यंत खेदाची बाब आहे.
प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, बीडीओ साहेबांचा धिक्कार असो, आमदार साहेबांचा धिक्कार असो, झोपलेल्या प्रशासनाचा प्रशासनाचा धिक्कार असो.
भालेरावजी, थोडं कॉपरेट करा.
झोपलेल्या प्रशासनाचा धिक्कार,
निवेदन तुम्हाला नाही द्यायला.
बीडीओ साहेबांचा धिक्कार असो, आमदारांचा अधिकार असो, खासदारांचा अधिकार असो.
तो मधात ये.
पाणी द्या, पाणी द्या, सरपंच साहेब पाणी द्या. सरपंच झाला बेईमान. प्रत्येकाचा एकच नारा, प्रत्येकाचा एकच नारा, प्रत्येकाचा एकच नारा. आता प्रशासनाचं करायचं काय? आता प्रशासनाचं करायचं काय? प्रत्येकाचा एकच नारा, प्रत्येकाचा एकच नारा. करायचं काय? करायचं काय? खासदाराचं करायचं काय? कलेक्टर साहेबाचं करायचं काय? प्रत्येकाचा एकच नारा, प्रत्येकाचा एकच नारा. अशा सरपंचाचं करायचं काय? अशा सरपंचाचं करायचं काय?
प्रतिनिधी कोण आता?
बोलणारे प्रतिनिधी समोर या.
बोला ना सर.
साहेब, तुम्हाला माहीत आहे, निवेदन दिलं होतं आपण. निवेदनानुसार आपण तुम्हाला सांगितलं होतं की सात दिवसात याच्यावर काहीतरी मार्ग काढला पाहिजे किंवा ते काम चालू झालं पाहिजे. तुम्हालाही ते निवेदन दिलं, एस डी ओ साहेबांना निवेदन दिलं, तहसीलदार साहेबांना दिलं. आता कसं आहे साहेब, इथं ज्यावेळेस लोकांनी मला बांधून आणलं, खरंच जर माझी चूक असती तर ते मी मान्य केलं होतं. लोकांना इथं मला बांधून आणलं याचं दुःख नाही साहेब. कसं आहे, ती माझी जनता आहे. निवडून येताना मी आमच्या गावच्या लोकांना सांगितलं होतं की मी निवडून आल्यानंतर तुमचा जे पाण्याचा प्रश्न आहे ते कायमचा मिटवील. त्यानुसार निवडून आल्यानंतर दोन हजार बावीस मध्ये जलजीवन मिशन ही योजना आली सरकारची. सरकारची योजना आल्यानंतर ती योजनेचं फक्त गावामध्ये पाईपलाईन टाकले, पाईपलाईन टाकले, त्याच्या व्यतिरिक्त कोणतंच काम झालं नाही. मग मी किती दिवस माझ्या गावच्या लोकांना सांगणार आहो की उद्या पाणी येईल, परवा पाणी येईल. पाण्याची परिस्थिती माळपठारावर एवढी गंभीर आहे, मग लोक लोक काय करणार आहेत? लोकांचा रोज वाढला, लोक इथपर्यंत घेऊन आले. मी सांगितलं की हे माझं काम नाही, मी सांगितलं की वर बसलेल्या लोकांचं काम आहे, बीडीओ साहेबाचं काम आहे, तहसीलदार साहेबाचं काम आहे, संबंधित विभागाचं काम आहे. पण त्याच्यावर कोणताच प्रशासन जर काही निर्णय घेत नसेल तर लोक अशा प्रकारचे निर्णय घेतील आणि ही दुःखाची बाब आहे. एका सरपंचाला जर गावातले लोक बांधून इथपर्यंत आणत असतील तर याच्यापेक्षा मोठं दुःख काय असणार साहेब? म्हणून शासनानं अशा गोष्टीची दखल घेतली पाहिजे. एखाद्या सरपंचावर अशी वेळच येणार नाही असं शासनानं याच्यावरती काहीतरी तोडगा काढला पाहिजे. योजना दोन वर्ष अगोदर मंजूर झाली, मग काम का नाही झालं हे महत्वाचं आहे. खासदार साहेबाची मीटिंग होते, आमदार साहेबाची मीटिंग होते, बीडीओ साहेबाची मीटिंग होते, त्याच्यात काहीच निर्णय होत नाही. तुम्ही सांगता की ते आमच्या विभागाचं काम नाही, ते सांगतात की आमच्या विभागाचं काम नाही, मग नेमकं काम कोणाचं आहे? आता तुमचं काम नाही तर ते माझं काम आहे का? आता एवढं सरपंचाचं काम नसताना, दोष नसताना लोकांनी जर इथं मला बांधून आणलं असेल तर याच्यातनी दोष कोणाचा आहे?
हे आमचं काम नाही तर प्र- प्रशासनाचंच काम असायला पाहिजे ना.
आणि हे प्रशासकीयच काम आहे. प्रशासनानं जर याच्यावर चांगल्या पद्धतीनं जर काय चांगलं नियोजन केलं, वेळेवरती कामावर हे पाहिलं.
कोणीतरी बसलेलं असेलच ना.
आता इथं ठेकेदार साहेब म्हणतात निधीच नाही. ठेकेदार साहेब ज्या वेळेला म्हणत असतील निधीच नाही, कोणती योजना ज्या वेळेला मंजूर होते त्या निधी त्याच्यासाठी उपलब्ध असतोच, आणि नसता तर मग सव्वा कोटीची योजना आमच्या गावामध्ये मंजूर करायची गरजच नव्हती, आणि झाली तर मग ते काम का नाही? रोड उकरले, कोणतंच काम नाही. तुम्ही म्हणता हे संबंधित अधिकारी म्हणतात, बोला सर.
तुम्हाला सगळ्याला माहीत पाहिजे, ॲक्च्युअलमध्ये जलजीवन मिशन हा जो प्रोजेक्ट आहे आपला, या प्रोजेक्टमध्ये जे काम आपलं दोन वर्षापूर्वी मंजूर झालेलं आहे, या कामाच्या अनुषंगाने आपल्याला तिथे विहिरीचा स्पॉट आपल्याला फायनल करायचा होता. म्हणून मागच्या वर्षी मी स्वतः तुमच्या गावाला आलो होतो, बरोबर आहे ना? त्या जो ठेकेदार आहे तुमचा, मला वाटतं कोणी राठोड ठेकेदार आहे तुमचा, ज्याला हे काम मिळालेलं आहे, बरोबर आहे ना? हे जलजीवन मिशन मुळात पंचायत समितीकडे ही योजना नाही आहे. ही योजना जिल्हा परिषद बांध पाणी पुरवठा उपविभाग पुसद याचं ऑफिस आहे आपल्या जुन्या पंचायत समितीमध्ये, ज्या ठिकाणी आता आपले गेडाम साहेब आलेले आहेत, तुम्हाला माहीत असेल तर. गेडाम साहेबाच्या ऑफिस त्याच्या अधीनच ते काम चालतंय. पंचायत समिती त्याच्यामध्ये कुठला हस्तक्षेप, पंचायत समिती काहीच रोल येत नाही. फक्त रोल एवढाच आहे माझा की जर ग्रामपंचायतीकडून त्यांना विहिरीचा स्पॉट नाही मिळाला तो मला विहिरीचा स्पॉट करून देणे आहे, नाही तर पाण्याच्या टाक्यासाठी जर जागा नसेल त्यांना ते उपलब्ध करून देणे, एवढंच मला बोलू द्या ना, एवढंच काम बीडीओकडे आहे.
स्पॉट दिला.
बाकी सगळं जे काम करतात हे उपअभियंता जिल्हा परिषद पाणी पुरवठा उपविभाग पुसद याच्या आदेशानुसार जो ठेकेदार ठरलेला आहे तो ठेकेदार त्या कामाचं काम करत असतो. याचं जे टेंडर आहे हे जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागातून होते, एक जिल्हा परिषद पाणी पुरवठा डिव्हिजनमधून टेंडर होत असते आणि या टेंडरनुसार ते कामं त्या ठेकेदाराने करून देण्याची त्याची जबाबदारी असते. आता या याच्यावर आज या, या जलजीवन मिशनमध्ये आज रोजी मी उपअभियंता साहेबांना, तुमचा मला फोन आला होता म्हणून मी त्यांना बोलूनही घेतलं होतं. त्यांनी मला हेच सांगितलं की साहेब सध्या फंड नसल्यामुळे ठेकेदारांनी काम थांबवलेलं आहे, त्यांच्या ठेकेदाराने.
मग आता
आता मला तर माहीत नाही नेमकं त्यांनी किती काम केलेलं आहे, फक्त मला एवढं माहीत होतं की त्यांना विहिरीचा प्रॉब्लेम होता म्हणून आम्ही विहिरीसाठी मी तुमच्या गावाला आलो, विहिरीसाठी तुमच्या गावाला आलो.
गाव खोदून ठेवलं, फक्त काहीच केलं नाही त्यांनी.
त्यानंतर पाण्याचा टाका आपल्याला घ्यायचं होतं, पाण्याचा टाका आपल्या शाळेजवळ घ्यायचं ठरलं होतं, बरोबर आहे ना?
रस्ते धिंगाणा केला.
त्यानंतर ते टाका खोदून टाकलं होतं त्यांनी, पण मुलं ते पडू नये म्हणून पुन्हा ते आता
हो, बुजून टाकलं.
आम्हीच बुजलं साहेब.
बुजून टाकलेलं आहे.
आम्ही
येस, बरोबर आहे. नाही, मी हे सगळी माहिती घेतलेली आहे त्यांच्याकडनं आधीच की असा विषय झालेला आहे. जलजीवन मिशनमध्ये सध्या आणि त्या डिस्ट्रीब्युशनचं काम केलेलं आहे गावामध्ये, बरोबर आहे ना? पाईपलाईन गावामध्ये टाकून त्यांना डिस्ट्रीब्युशनचं काम केलेलं आहे. या याच्यामध्ये त्यांना तेवढं काम केलेलं आहे. पाण्याच्या टाक्यात काम राहिलेलं आहे, डिस्ट्रीब्युशनचं त्याचे पैसे मिळायचे म्हणून तो थांबलेला आहे. डिस्ट्रीब्युशनचं त्याने बिल टाकलेलं आहे वरती, ते पैसे मिळाले की तो काम करेल असं मला उपअभियंता बोलले. मला माहीत नाही कारण ते माझं कामाचं नाही आहे ना, कामात मुळात डेप्युटी इंजिनियरकडे असते, पण तरी पण मी माझी माहिती घेऊन मी तुम्हाला सांगून राहिलो की त्यांनी सांगितलंय डिस्ट्रीब्युशनचं काम पूर्ण झालेलं आहे आणि डिस्ट्रीब्युशनचं बिल पण टाकलंय आपण, त्याचं बिल पेमेंट झालं की तो लागली तो कामाला सुरुवात करेल. राठोड नावाचा ठेकेदार.
मग आता पाण्याचा प्रश्न कसा सुटेल आमचा?
नाही आता मग आपल्याला आपल्याला
आता पाण्याची टंचाई यावर्षी दरवर्षीपेक्षा लवकर टंचाई सुरू होणार, कारण पाणी मार्च मध्ये पाणी मिळणार नाही.
चालेल चालेल आता आपल्याला आता जे आपली कंडिशन या अनुषंगाने मी स्वतः उद्या येतो तुमच्याकडे.
साहेब आता काय करा, आम्ही इथं बसतो, संबंधित विभागाचे जे काय अधिकारी आहे इथं बोलवा, त्याच्या ऑफिसला कोणी असेल तरी बोलवा, ते काय आपल्याला लेखी स्वरूपाचं काय देत असतील त्याच्यानंतरच आपण थांबू.
नाही नाही मी उद्या येतो ना तुमच्याकडे. नाही ते नाही आहे तिथे सध्या, इथे नाही आहे, सगळं बरोबर आहे.
नाही तर काय होईल साहेब, आज इथं लोकांना बांधूनच आणलं, उद्या मारत आणतील. हा ना, सरपंचाचा काय दोष आहे? तुम्ही जसं म्हणता तुमचं काम नाही, तसं सरपंचाचा बी तर दोष नाही साहेब.
मी त्यांना बोलतो, मी फोन लाव फोन लावला फोन लावला. नाही सरपंचाचा दोष नाही ना, मी कुठं बोलतो दोष आहे.
नाही ना, मग पण गाव तर सरपंचालाच बोलणार.
पण गाव तर सरपंचालाच बोलणार ना.
हे गेडाम साहेब,
अहो ते साहेब लोक फोनच उचलत नाहीत. आम्ही पाहिलं ना, मग त्याचं काय करत काहीतरी करावं लागेल ना त्याच्यावर, काहीतरी वरच्या अधिकाऱ्याला सांगून त्याच्यावर काहीतरी नाही ना.
शंभर त्यांच्या
साहेब लोक जर काही फोनच उचलत नसतील, आता सरपंचांना गावचे फोनच नाही उचलले तर समस्या कशी मिटणार? त्याचा काही निर्णय लागेल का साहेब?
आता लय साहेब बेकार परिस्थिती झाली. तुम्ही गेले वर्षी आलते ना, बेकार झाली आता परिस्थिती.
गेडाम साहेब, आपलं जे सावरगाव गोरे जलजीवन मिशनचं जे काम आहे ना आपलं, तो घागर मोर्चा आलेला आहे. मी आता आपल्या आपली चर्चा झाली आता, तर त्या अनुषंगाने म्हटलं त्या ठेकेदाराला सांगून आता पुढे कसं करणार. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला लेखी तुम्ही द्या की आम्ही कामाला सुरुवात कधी किती दिवसात करणार.
नाही सर, आपण जलजीवन मिशनचं बिल भेटणं झाल्यानंतर त्याला बिल भेटलं तर चालू करेल आपण
नाही ना, त्याची त्याची जी डेट आहे, वर्कआउट डेट, ते कुठून कुठपर्यंत होती?
वर्क ऑर्डर कधीच संपले सर, संपले वर्क ऑर्डर.
हां, डेट डेट संपली आहे का त्याची? मग आपण त्यांना आपण त्यांना मला वाटते फाईन पण सुरू केलं ना,
हो, वर्क ऑर्डर डेट संपले. हो, दोन हजार रुपये पर दिवस दंड चालू आहे.
दोन हजार रुपये पर डे त्याला फाईन पण चालू आहे. बरं
फाईन पण चालू आहे. आपण ब्लॅक लिस्टचं त्याचं पत्र पण दिलं आहे.
बरं
हो, पत्र पण दिलं आहे ब्लॅक लिस्ट करा म्हणून.
बरं,
पत्र वाटल्यास पाठवतो मी तुम्हाला.
चालेल, ते पत्र देऊन द्या. मग आता हे कामाचं मग आता कसं करते आपल्या पुढे की आम्हाला मग आता टंचाई असल्यामुळे आम्हाला आमचं नियोजन करावं लागेल सध्या. हे काम तुमचं होणारच नाही सध्या.
नाही साहेब, नाही होणार सर, कशाला आता आज आपण
ठीक आहे, तुम्ही आता यवतमाळला चालले आहे ना?
हो हो सर.
हा, तर मग कार्यकारी अभियंता साहेबांशी पण तुम्ही चर्चा करा तिथं त्या या विषयावर
नाही, इथं पाठवा म्हणा तुमच्या विभागात.
होईल. पण आज रोजी आपल्याला पिण्याला पाणी पाहिजे, त्यासाठी मी स्वतः तुमच्या गावाला येतो आता, मी स्वतः बघतो आणि त्या हिशोबाने आपण कसं आपल्याला अधिग्रहण करता येईल ते पाहून आपण आपलं पाण्याचं सगळ्याला कुटुंबाला पाणी कसं मिळेल हे मी पाहतो. ठीक आहे, ॲज अ बी डी ओ माझा जे रोल आहे तो मी पूर्ण अदा करतो.
ते एक टँकर देता तुम्ही सावरगाव गोरेला, एक टँकर कुठंच पुरत नाही.
बरं, आता एस डी ओ साहेबांशी भेट झाली,
एस डी ओ साहेबाची भेटलो, ते विषय टँकरचा तिथं टँकर मार्गच नाही साहेब याच्यावर. टँकर कोणत्याच प्रकारचा मार्ग नाही.
टँकरचं पाणी पुरतच नाही ना, पुरतच नाही पाणी ते.
टँकरचा हे मार्गच नाही. आमचा एकच मुद्दा आहे, जलजीवन मिशन दिलं आम्हाला माहित आहे सरळ काही
आणि नानांना पाणी लागतं शंभर टक्के. आपण जे विहिरीचा स्पॉट दिला त्या स्पॉटवर पहा.
तुम्हाला टँकर नको आहे, ऐका ना,
बाहेरच आहे का जरा?
टँकर नको असेल ना दादा, ऐका, मला शिवशाहूला जावं त्याचं बिल न निघाल्यामुळे त्यांनी काम केलेलं आहे असं त्यांच्या उपअभियंत्यांनी सांगितलं आहे. ठीक आहे ना. जलजीवन मिशनचं काम हे जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागामार्फत होतंय. जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागामार्फत हे होतंय. त्याचं ऑफिस आहे आपलं जुन्या पंचायत समितीमध्ये, आपल्याला माहीत असायला पाहिजे म्हणून सांगितलं मी. आणि मी आता त्या उपअभियंत्यांना बोललो, ते यवतमाळला गेले आहेत आज ऑफिसच्याच कामाने यवतमाळला गेले. त्यांना मी आता बोललोय की तुम्ही कार्यकारी अभियंता साहेबांच्या लक्षात आणून द्या हा जो विषय आपला जो जुना, यापूर्वी आपल्या इथं जेव्हा मिनिस्टरची मिटिंग होती मंत्री महोदयांची आणि खासदार साहेबांची, दोन्ही मिटिंगमध्ये आदरणीय आपले जे सरपंच साहेब आहेत त्या दोन्ही त्यांनी बोलले आहेत त्या दिवशी, त्यांनी तो विषय घेतलेला आहे आणि त्याचा तो प्रोसिडिंगमध्ये सुद्धा विषय आलेला आहे.
तर त्याच्यामुळे आता हे जलजीवन मिशनचं काम ते ठेकेदार सुरू करणार, त्याला जो ठेकेदार आहे तुमचा आपल्या सावरगाव गोरेला ज्या ठेकेदाराला दिलेला आहे त्या ठेकेदाराला दोन हजार रुपये दंड लावल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे, कारण त्यांनी दिलेल्या मुदतीमध्ये काम न केल्यामुळे त्याला पर डे दोन हजार रुपयाचा दंड पण लावलेला आहे डिपार्टमेंटने. नाही ऐका ना, जे झालं ते तर सांगावं लागेल ना तुम्हाला. आता माझ्या हातामध्ये पंचायत समिती गटविकास अधिकारी या नात्याने माझ्या हातात एकच काम आहे, ते म्हणजे मला तुमच्या गावामध्ये पिण्याच्या पाण्या म्हणजे पाणी तुम्हाला उपलब्ध कसं करून द्यायचं. तर त्यासाठी जर तिथे बाजूला विहीर आहे ते अधिग्रहण करणे माझ्याकडे पहिला पर्याय आहे. बोर आणि विहीर असेल तर ते अधिग्रहण करणे, आणि ते जर नसेल तर मला टँकर लावण्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे माझ्याकडे. मला एक सांगा, मग हे जलजीवन मिशनचं काम सध्या होणारच नाही ना तुमचं, हे होणारच नाही ना, कारण की आपलं पाण्याचं पाण्याचं टाक नाही ना, कुठं झालंय कुठं झालंय
साहेब कसं आहे, ज्यावेळेस निधी होते त्यावेळेस प्रत्येक गावामध्ये टाके काही विहीर झालेली आहे, त्यावेळेस आमचं नाही केलं ना.
आपल्या गावामध्ये? तुम्हाला माहित आहे आपल्या गावामध्ये जी विहीर घ्यायची होती ती विहीर आपल्याला त्या इरिगेशन डिपार्टमेंटकडून मंजुरात घ्यायची होती. त्या इरिगेशन डिपार्टमेंटची मंजुरात आपल्याला उशिरा आलेली आहे. ज्या ठिकाणी आपल्याला जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जे विहिरीचं काम करायचं आहे त्या विहिरीच्या कामाची मंजुरातच तुम्हाला उशिरा आल्यामुळे त्या पाटबंधारे विभागाकडून आलेल्या नांदेडवरून, माहित आहे का तुम्हाला? तुम्हाला माहित आहे का सगळ्यांना? जे आपल्या गावामध्ये जलजीवन मिशनची विहीर घ्यायची आहे त्या विहिरीची परवानगी आपल्याला आपल्या जिल्ह्यातून नाही तर नांदेड जिल्ह्यातून घ्यायचं काम पडलंय. आपण त्या तलावाच्या काठी आपण विहीर घेऊन राहिलोय, तर त्यामुळे त्या विहिरीची परवानगी उशीर आल्यामुळे कामाला उशीर झालेला आहे.
टाक्याला काहीच अडचण नव्हती साहेब, टाकं मंजूर होतं.
आणि पाण्याची जे टाकं आहे, टाका आपण ते शाळेच्या बाजूला टाक्यासाठी त्यांनी गड्डा सुरू केला होता, पण नंतर त्याचं ते आता गावामध्ये त्यांनी डिस्ट्रीब्युशनचं काम केलेलं आहे, पाईपलाईन टाकून ते कनेक्शनचं काम त्यांनी केलेलं आहे. आता हे जे ऐका ना, पण त्याचं ते पैसा म्हणजे ठेकेदाराला त्याचे बिल न मिळाल्यामुळे ठेकेदाराने पुढचं काम केलेलं नाही असं त्या कार्यालयाच्या उपअभियंत्याने मला आता फोनवर सांगितलेलं आहे. कारण बिलही माझ्याकडे येत नाही आणि त्या कामाशी माझा डायरेक्ट संबंध पण येत नाही. हा संबंध येतो उपअभियंत्याचा, फक्त माझ्याकडे फक्त तुम्हाला
बरं, त्या राठोडने एक केलं की सगळ्या गावाचे रस्ते फोडून टाकले साहेब, त्यांना रस्ते पण दुरुस्त केले नाही ना.
हो त्या नाही याच्यात अनुभव या योजनेमध्येच आहे ना, जे त्यांना रस्ते कशामुळे फुटलेत जलजीवन मिशनमध्ये त्यांना जेव्हा पाय ऐका ना हो ऐका ना ऐका ना भाऊ, गावामध्ये उत्तर देतो ना मी त्याचं.
तेव्हा पावसाळ्यामध्ये त्यांना एवढ्या गडबडीनं काम केलं, परत निधी नाही म्हणून त्यांना ते फरक त्याच्या टाका बांधलेला पुरला असतं ना त्यांना.
गावामध्ये जेव्हा त्यांनी पाईपलाईन टाकली तेव्हा ते रस्ता फुटलेला आहे. तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतोय की ॲक्च्युअल याच्या ते पाय पाईप टाकल्यामुळे तो रस्ता फुटलेला आहे आणि त्याचं काम सुद्धा त्याला करून द्यायचं त्याच्या याच्यामध्येच आहे, प्राकलनामध्येच आहे. तो रस्त्याचं पण काम करेल, पण कधी करेल जेव्हा पाण्याचा टाका होऊन जाईल, जेव्हा आपल्या विहिरीहून पाणी टाक्यात येईल आणि टाक्याचं पाणी जेव्हा तुमच्या घरापर्यंत येईल त्यानंतर त्याला रस्ता पण करून द्यायची जबाबदारी त्या ठेकेदाराचीच आहे.
साहेब दोन वर्ष लागायले का त्या कामासाठी?
ते मी कसं सांग
चालता येत नाही सर गावात, गावात चालता येत नाही ना.
याच्यावर यावर एक एक यावर मी एकच बोलेल, त्या विभागाने म्हणजे पहिले या विभागाने पहिले त्याच्यावर त्यांचा जो पाण्याचा जो स्रोत आहे ना, एक मिनिट सरपंच साहेब सरपंच साहेब या विषयावर त्यांनी पहिले काय करायला पाहिजे होतं, मला जे कळतं ते पहिले पाण्याचा स्रोत पहिले क्लिअर करायचा होता, त्या पाण्याची मंजुरात घ्यायची, त्यानंतर पाण्या पाण्याची विहीर घेणे, टाकं बांधण्यासोबतच, आणि त्यानंतर शेवटी त्यांना पाईपलाईनचं काम करायला पाहिजे होतं.
ते येतील, त्याच्या विभागाचा कोणीतरी येईल आपल्याला त्या.
म्हणजे हा जो त्रास आपल्याला होता हा त्रास झाला नसता. एवढंच मी बोलू शकतो, बाकी मी नाही बोलणार.
अहो मग ते पाईपलाईन खणल्यापेक्षा टाका बांधायचा होता सर.
ठीक आहे. हो हो
मग आधी तुम्ही पाईपलाईन टाका आता पाणी कवा येईल आम्हाला?
नाही, आम्ही नाही आम्ही नाही आम्ही नाही आम्ही नाही हे
पाणी कवा येईल आम्हाला?
हे काम माझ्या हे काम माझ्या डिपार्टमेंटचं नाही.
मग कुणाकडे आहे?
हे जिल्हा परिषद पाणी पुरवठा उपविभाग पुसद पाणी पुरवठ्याचं काम आहे. आमच्याकडे फक्त तुमच्या गावाला पाणी, आता जलजीवन मिशनचं पाणी हे नसल्यामुळे फक्त तुम्हाला मी टँकरद्वारे पाणी पुरवठा करू शकतो किंवा विहिरीद्वारे, एवढं माझ्या हातात आहे.
साहेब, आम्ही बसलो तर आल्यानंतर संबंधित विभागाचे अधिकारी.
काय करणार, काय फायदा नाही याच्या ना. सांगा मग त्यांना काय इश्यू होता ते विहिरीचा जो इश्यू आहे ना, जे कळाला आहे तुम्हाला.
जे विहिरीचं आपण आधी गावाजवळ होतो सर, ते पाणी लागत नाही असं ग्रामपंचायतीत, त्याच्यामुळे आपल्याला नवीन
हो, ते नांदेडवर नांदेड नांदेड ते ना उर्ध्व पैनगंगाचा जो इश्यू आहे ना तो तो बोला ना, तो सांगा पहिले.
तो विहीर जे आहे ती उजवा पैनगंगाच्या एरियामध्ये येते, ते नांदेडच्या रिजनमध्ये.
त्यामुळे आपल्या नांदेडच्या डिपार्टमेंटची आपल्याला परवानगी घ्यायचं काम पडलं. ती का परवानगी कधी आली?
परवानगी आता पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवसाआधी आलेली आहे.
नाही ना मॅडम, परवानगी खूप दिवसा अगोदर आली.
नाही सर, क्लिअरेशन आता झालंय.
ते जवळजवळ सहा महिने अगोदरच मला ते.
तुमच्या व्हॉट्सअपला आहे परवानगीचं?
मॅडम, विषय काय माहित आहे का, विहिरीचं जाऊ द्या, विहिरीची अडचण होती, टाक्याची काहीच अडचण नव्हती. पण टाक्याचा अडचण नसताना निधी पण त्यावेळेस उपलब्ध असेलच ना, मंजूर झाला म्हणल्या त्यावेळेस करायला पाहिजे होतं.
टाकी टाकी बांधायला नाही, जसं कॉन्ट्रॅक्टरचं म्हणणं होतं तेव्हा
त्यांनी डिस्ट्रीब्युशनचं काम केलंय, नाही डिस्ट्रीब्युशन काम केलं ते मग टाकीसाठी खोदकाम केलं त्यांनी आणि डिस्ट्रीब्युशन एक मिनिट थांबा, डिस्ट्रीब्युशनचं काम केलं त्यांनी गावामध्ये. त्यामुळे काय झालं, चुकीचं कसं झालंय ॲक्च्युअलमध्ये याच्यात चूक कशी झाली की डिस्ट्रीब्युशन काम पहिले केल्यामुळे गावामध्ये ते नाल्या खोदून टाकले, म्हणजे पाईप टाकले, पाईप टाकून डिस्ट्रीब्युशनचं ते सगळं काम केलं. गावामध्ये लोकांना तर चालता पण येऊन नाही राहिलं.
साहेब, मी सांगितलं ना गावातल्या लोकांना, पाणी चालू होते, पंधरा वीस दिवसात विहीर होते, टाकं होते आणि पाणी चालू होते.
मग विहीर नसतं तुम्ही
बावीस मध्ये बावीस मध्ये सांगितलं.
नाही ऐका ना, मग विहीर आणि ते विहीर आणि टाका तर व्हायचं होतं ना, मग ते डिस्ट्रीब्युशन नव्हतं करू शकत.
नाही, पण पाईपलाईन टाकलं कोणाला वाटत नाही, सरपंचाला वाटते ना, अभिमानानं सांगते सरपंच सगळ्या गावाला साहेब.
नाही पण त्याला पाणी तर लागेल ना, पा पण पाणी तर लागेल ना, पाणी कुठून गेला?
हो, पण विहिरीची थोडी अडचण होती, टाक्याची काहीच अडचण नव्हती. मग त्यावेळेस पैसे असताना जर ठेकेदारांना कामच केलं नसेल तर काय फायदा नाही. त्याच्यावर काहीतरी नियंत्रण ठेवायला पाहिजेत ना संबंधित विभागात.
दोन वर्ष दोन वर्ष
त्यांचं म्हणणं काय आहे, मजूर नाही.
दोन वर्ष मजूर भेटत
मजूर आणायचे कुठून?
दोन वर्ष मजूर कसे भेटत नाही?
मजूर आणायचे कुठून असा आमचा प्रश्न आहे.
रामपूर नगर लागूनच आहे, तिथला टाका.
ठेकेदारानं उत्तर दिलं की मजूर नाही असं ना, ठेकेदारानं सांगितलं तेव्हा त्यावेळेला.
कारण नाही ना.
तेव्हा त्यांना मजूर अवेलेबल नव्हतं, त्याच्यामुळे ते काम थांबलं. आता त्यांचं म्हणणं आहे की आता निधीच नाही माझ्याकडे, निधी आला तर ते काम होईल.
मॅडम, कारण सांगायला
आणि त्यांना मी कारण सांगत नाही, त्यांचं जे आहे ॲक्च्युअल आणि त्यांना पर डे दोन हजारचा ड्यू चालू आहे काम
ते तुमचे ठेकेदार ते काय?
तो ड्यू झाला, त्या ड्यूचा आणि या पाण्याचा काही संबंध नाही.
करण्यासाठी.
ते दोन हजाराचं काय आहे?
नाही मॅडम, माझं आधी केलेलं कामाचं बिल त्याला नाही, पैसेच नाहीत माझ्याकडे, मी काय करू?
कामच केवढं केलं, किती काम केलं तुम्हाला माहिती आहे का सावरगावमध्ये? त्यांनी सांगा बरं मला.
डिस्ट्रीब्युशनचं तेवढंच काम केलं.
फक्त पाईपलाईन.
ते अर्धवट, ते अर्धवट.
दोन नाही, दोन टक्के दोन टक्के का?
पण नाही झाली तेवढे. किती लाखाचं काम झालं?
मॅडम, फक्त दोन टक्के काम झालं, फक्त पाईपलाईन आतमध्ये गेली ना, रस्ता आमचा पूर्ण खराब केला. मग जाण्यासाठी फक्त दोन टक्के काम झालं, पूर्ण गाव त्याने हे करून टाकले.
जाण्याचा
ते आता कधी होईल काही काही आहे का?
पण नाही, राहुल राठोड.
लोकांना काय सांगायचं, कधी काम होईल? मी लोकांना आता लोक मला बांधून घेऊन आले, लोकांना काय उत्तर द्यायचं? कधी होईल ते असं सांगायचं, हे सांगा तर लागेल.
फोन लावा, ते जे म्हणतायत त्याला म्हणजे उत्तर पाहिजे, उत्तर काय मिळत नाही. बोलल्या पंचवीस
नाही पण नाही साहेब, ते दुसरे पाणी कधी येतं तुम्हाला माहिती आहे का? आठ ते दहा दिवसात अंतरानं पाणी येते. म्हणजे अंतरानं पाणी येते, असं रेग्युलर पाणी येत नाही.
सर, ते पंधरा दिवस साठून पाणी
आम्ही साठवण पाणी पितो साहेब. वीस दिवसाचं पाणी आज जर आलं तर आम्ही वीस दिवस पितो पाणी.
ते पाणी
त्याच्यामध्ये असे किडे आहे बारीक बारीक.
पाणी पिता का ते आठ ते दहा दिवसाचं? तुम्ही सांगा एक प्रश्न द्या.
तिथं वेळ घालण्यापेक्षा एस डी साहेब आणखी कुठे दौरा निघून गेले ते पण भेटणार नाही, ती ग्रॅव्हिटी त्यांना कळणार नाही.
नाही, एस डी ओ साहेबांना
तुम्ही तिथे जर गेलात ना, ऐका माझी गोष्ट, मी पण तिथे येतो, मी येत नाही अशाचा भाग नाही, मी पण तिथे येतो. एस डी ओ साहेबांना ग्रॅव्हिटी सांगा. मी तुमची ब- म्हणजे भूमिका घेऊन बोलून राहिलो.
ते तात्पुरत्या स्वरूपाचं ते हे आहे समस्या.
पण जलजीवनचं काम हे तरी कोण म्हणजे
हा, मग सांगा तर लागेल साहेब. आणि मला हे सांगा, जर होतच नसेल समजा, मला एक सांगा मॅडम, हे चालूच आहे, दोन दोन वर्ष होत नसेल, अजून सांगा की दोन वर्ष होऊ शकत नाही, म्हणजे आम्ही काहीतरी गावाचे लोक मिळून काहीतरी पाण्याचं नियोजन लावतो, हे तर करू ना. हे तरी सांगा की दोन वर्ष तुम्हाला पाणी भेटलं नाही, आता भेटलं नाही तर अजून पुढे दोन वर्ष लागू शकतात, असं तरी काही कारण सांगा.
मॅडम, त्या फंडामध्ये पैसे नाही तर स्कीम कसं काय चालू झाली? तुमच्या ज्या जलजीवनच्या विषयामध्ये पैसे नाही तर ते स्कीम कसं काय चालू झाली? फक्त तुम्ही आतून पाईप काढले, त्याच्यानंतर तुम्ही म्हणता आता पैसे नाही याच्यामध्ये, तसं कसं होईल ते? मग कसं असं मॅडम ते?
गव्हर्नमेंट
फक्त पायपापुरतं तुम्ही तुम्ही पैसे होते. हा.
पैसे येणार आहेत, योजना होणारच आहे.
पण कधी मॅडम ते आज रोजी आम्हाला पाणी नाही, आज रोजी.
कंप्लीट होणार आहे. पण ते कधी येईल नाही त्याच्यावर.
काय मॅडम, तुम्ही फक्त आश्वासन तुम्ही द्या. ते साहेब फक्त आश्वासन देते, तुम्ही दुसरे आश्वासन देता.
इथे एक सांगू का मी मी तुम्हाला सांगू का?
हो ना, फक्त तुमचे आश्वासन आम्ही विश्वास ठेवत नाही. लेखी स्वरूपात आम्हाला काहीतरी पाहिजे.
बाबा
हो ना, लेखी स्वरूपात काहीतरी आम्हाला पाहिजे. तुमच्या आश्वासनावर भरोसा ठेवत नाही आम्ही.
तुम्हाला सांगू का आता तुम्ही गाववाले लोक आहे का?
हो ना.
प्रशासन शासन तुमच्यासाठी काय करणार नाही ही एक गोष्ट लक्षात ठेवा. आपल्यालाच करावं लागणार आहे. दोन वर्ष जर प्रशासनाला काहीच करता येत नसेल तर प्रशासन अजूनही दोन वर्षात काय करणार आहे? आणि मग आता सरकारवर सरळ सरळ आरोप आहे की हे जे निधी होती या सरकारचं वेगवेगळ्या योजनेसाठी ही काढून लाडक्या बहिणीला दिली तुम्हाला. आता तुम्ही अपेक्षा ठेवू नका पाण्याची, कारण पंधराशे रुपयातच पाणी विकत घेऊन पिया असं म्हणजे काय हरकत आहे? तुम्ही मागतली नाही पण पैसे घेताना तुम्ही तुम्ही पैसे घेताना लाडक्या बहिणीच्या.
माझा वेळ चालू आहे.
बरं आता हे एवढे म्हातारे लोक जर तिथे घेऊन जायचं तुम्ही जर त्यांना नेलं ना टेम्पो घेऊन जायला लागेल एखादा टाकून गाड्या
आलो तसं आम्ही पाणी पित नाही.
आणि तिथं तेच मार्गाने तेच सांगणार आहेत की आम्ही तुम्हाला पाण्याचं सगळे दोनशे अडीचशे लोक आले इथे.
कलेक्टर साहेबांना
ठीक आहे मॅडम, काय करता येईल सांगा तुमच्या माध्यमातून.
थोडं पॉझिटिव्ह
तुमचा विभाग काय म्हणते? तुम्हाला प्रतिनिधी म्हणून तुम्ही आल्या तर तुम्हाला काय वाटते, काही मार्ग आहे का नाही? नसेल तर मग आम्हाला सांगा, वरच्या लेवलवर कुठं जायचं तिथं जातो. असाच मोर्चा आम्ही तिथंही नेतो, काही विषय नाही. मग जाऊ कुठं ते सांगा.
मोर्चा नका नेऊ, तुम्ही सीओ साहेबांना
कॉन्ट्रॅक्टरला बोलून बोलून मधात असे काही दिवस होते, सोयीला गेलो, सोयरिकेला गेलो, इकडे गेलो, तिकडे गेलो, असे कमीत कमी सहा महिने त्या साहेबांना घातले आमच्या ठेकेदार साहेबांना. मग काय उत्तर देणार आहे? तसं तुम्ही मला सांगा की महिनाभरात आम्हाला एक लेखी स्वरूपाचं पत्र द्या की आम्ही महिनाभरामध्ये ते काम सुरू करायला लावू.
यांच्याकडून घ्या माझं असं म्हणणं आहे, मॅडमचं जे
महिनाभराचा आम्ही वेळ देतो, महिनाभरात नाही सुरू झालं आम्ही तुमच्या विभागात.
सरपंच साहेब काय करता मग एस डी साहेबाला सोडून देता बोलणार आहे
काय थांब, पाण्यासाठी थांबलो ना.
असं.